सर्वांना श्री स्वामी समर्थ. प्रगट दिनापर्यंत स्वामींचे लिखित नामजप कसे करायचे आहे, लिखित नामजपाचे फायदे काय, नंतर त्या वहीचं काय करायचं आहे, किती दिवस तो नामजप करायचा आहे, सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हाय हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर बघा, लिखित नामस्मरण, त्या नामातच त्याचा अर्थ आहे. बघा, आपण ज्या प्रकारे महाराजांचं नामस्मरण करत असतो, उठता बसता नामस्मरणाला कुठलंच बंधन नाही आहे. ते तुम्ही कुठेही केव्हाही कधीही करू शकता. त्याच पद्धतीने लिखित नामस्मरण सुद्धा तुम्ही करू शकता. लिखित नामस्मरण सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. लिखित नामस्मरण हे कोणीही करू शकते, कुठेही तुम्ही सुद्धा करू शकतात. अगदी मासिक धर्मात, सुतक, विटाळ, कधीही अडचण असेल तुम्ही लिखित नामस्मरण कुठेही करू शकतात. अगदी ज्यांना बसता येत नाही किंवा ज्यांना पाठीचा त्रास आहे, त्यांना बेडरेस्ट दिलेला आहे, ज्यांना गॅप आहे किंवा पाठीचा त्रास आहे, ते सुद्धा झोपूनही नामस्मरण करू शकतात. याला काहीच प्रॉब्लेम नाही किंवा कोणत्याही अटी किंवा नियम काहीच नाही आहे. तर आता जेव्हा आपण महाराजांसमोर बसतो 11 माळी जप करायला, किती असंख्य प्रकारचे आपल्या मनात विचार येतात. पण जेव्हा तुम्ही लिखित नामस्मरण करतात तेव्हा त्या लिखाणावर तुमचे डोळे सर्व लक्ष केंद्रित करतात त्या लिखाणावर, त्यामुळे तुमचं मन स्थिर होते. आणि लिखित नामस्मरणाचा हा खूप मोठा फायदा आहे की तुम्ही तुमचं मन स्थिर होतं. मनुष्याचं मन जेव्हा जेव्हा स्थिर असतं तेव्हा आयुष्यात त्यांच्याकडून कुठल्याही चुका घडत नाहीत किंवा कुठल्याही अडचणींना सामना करण्यासाठी तो सक्षम असतो. हे त्या लिखित नामस्मरणाचे फायदे आहेत. आता बघा, तुम्ही 11 माळी जप केला आणि मनात असंख्य तुमच्या विचार आहेत, तुमचं मन विचलित आहे, तर त्या नामस्मरणाला काहीच फायदा नाही. त्याचप्रमाणे जर तुम्ही 11 वेळा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ मंत्र जप जरी लिहिला तरी ते तुमचे डोळे, कान, तुमचे संपूर्ण शरीरातील अवयव, इंद्रिय, तन मन धनाने तुमचं मन एकाग्र होऊन त्या लिखाणाकडे लक्ष केंद्रित करतं आणि म्हणून त्यांच्यामुळेच आपल्याला त्या नावाची गोडी लागते. आणि अर्थातच जेव्हा आपल्याला भगवंताच्या नावाची गोडी लागते तेव्हा भगवंताला सुद्धा आपली गोडी लागते. म्हणून लिखित नामस्मरणाने अत्यंत फायदे आहेत. आता तुम्ही केलं असेल किंवा तुम्हाला करायची इच्छा असेल तर तुम्ही करू शकता. आता याला कुठलंच बंधन नाही किंवा कोणत्याच अटी आणि नियम नाहीत. पण नक्कीच तुम्ही लिखित नामस्मरण करावं, याचा तुम्हाला चांगलाच फायदा होणार आहे. आता बघा, ह्या सेवेने तुम्हाला कोणता फायदा होऊ शकतो. तुम्ही बघा, जेव्हा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या नावाकडे जेवढं तुमचं लक्ष केंद्रित होईल किंवा लक्ष जाईल तेवढं ते नाव तुम्हाला आवडायला लागेल. आणि जेवढं ते नाव तुम्हाला आवडायला लागेल त्या अर्थातच महाराजांना तुम्ही सुद्धा आवडू लागाल. हा त्या नामाचा फायदा आहे. अर्थातच महाराजांना आपण आवडतो हे खूप मोठी गोष्ट आहे, कारण आपण कारण तुमचं मन कुठल्याही वाईट विचारांकडे जाणार नाही आणि तुम्ही पण त्या नामाकडेच लक्ष द्याल. अर्थातच त्याने आपल्या अध्यात्माची सुद्धा प्रगती होईल आणि गोडी सुद्धा वाढेल आणि मन स्थिर आणि मन घट्ट राहायला मदत होते. आता लिखित नामस्मरण कसं करायचं ते सांगते. तुम्ही श्री स्वामी समर्थ किंवा श्री गणेशाय नमः, ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा हर हर महादेव किंवा महामृत्युंजय मंत्र ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधित पुष्पिवर्धनम उर्वारुकमिव वंदना मृत्योर्मुक्षीयमामृताम किंवा गायत्री माताचा मंत्र, देवीचा मंत्र, तुम्ही कोणत्याही देवाचे नामस्मरण करू शकता. थोडक्यात काय, तर तुम्हाला जे देव आवडतात अगदी त्या देवाचे तुम्ही नामस्मरण करू शकता. आता त्यांची सुद्धा वही मिळते, पण ती अक्कलकोटला मिळते किंवा जवळच्या केंद्रात विचारून बघा, जर मिळाली तर घ्या किंवा ऑनलाईन सुद्धा मिळते. आणि नाहीच मिळाली तर काहीच हरकत नाही, कारण तुम्ही अगदी साध्या वहीमध्ये सुद्धा सुरुवात करू शकता आणि लिखित नामस्मरण करू शकता. लिखित नामस्मरण पुस्तिका असं त्या वहीचं नाव आहे. जर तुम्हाला छोटी किंवा मोठी आवडेल ती वही तुम्ही लावू शकता. अगदी 200 पेजेस लावा, 100 पेजेस लावा, ही वही तुम्ही लावू शकता. ज्या दिवशी सेवेला सुरुवात कराल त्या दिवशीची तारीख टाकून सेवेला सुरुवात करायची आहे. आधी गणपती बाप्पाला स्मरण करून सेवेला सुरुवात करा. श्री गणेशाय नमः ज्या प्रकारे मी लिहिलेला आहे वरती अगदी त्याचप्रमाणे सुरुवात करायची आहे. कॉलम वगैरे आखून छान पद्धतीने आखून श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या पद्धतीने तुम्हाला लिहायचं आहे. आता हे तुम्हाला किती वेळा लिहायचं आहे? जर रोज आपण एक माळ जप करतो म्हणजे 108 वेळा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणतो, तर त्यावेळा अनेक विचार आपल्या मनात येतात. पण लिखित नामस्मरण जेव्हा तुम्ही करत असतात आणि हे करत असताना मन शांत असतं, कधी कुठे केव्हा ही तुम्ही ही सेवा करू शकतात. पण तुमचं मन शांत आहे का, किंवा जरी तुमचं मन शांत असेल किंवा सेवेला सुरुवात केली किंवा मन चंचल असेल, त्या सेवेला सुरुवात केल्यावर मन इतकं रमून जातं ना, मनात वाईट विचार कुठलेच विचार येत नाही. अर्थातच ही सेवा सकाळी आंघोळ केल्यावर करावी किंवा जर दिवसभरात तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा करा, पण बसण्याच्या आधी हातपाय धुवून अगदी फ्रेश होऊन सेवेला बसा. माइंड सुद्धा तितकाच फ्रेश असतो. तुम्हाला जमेल तिथे जमेल तेव्हा सेवा करा. मासिक धर्मात, सुतक विटाळांमध्ये सुद्धा ही सेवा तुम्ही करू शकता. पण नामस्मरण असतं आपलं का आपण कधी कुठे केव्हाही करू शकतो. लिखित नामस्मरणाचं सुद्धा असंच आहे. पण तुम्ही जर मांसाहार करत असणार तर ह्या वहीला त्या दिवशी हात सुद्धा लावू नका आणि त्या दिवशी सेवा सुद्धा करू नका, कारण ते सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. कारण शरीर शुद्धीकरणाबरोबरच शुद्धीकरण सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. महाराजांनी कधी सुतक विटाळ या गोष्टी पाळल्या नाही.
पण जर तुम्हाला इच्छा असेल तर की मला मासिक धर्म आहे आणि मला सेवा करायची आहे, मला मासिक धर्मामध्ये करायची आहे, तर तुम्ही देवाजवळ जाऊ नाही शकत किंवा देवपूजा करू नाही शकत, तर त्या दिवसांमध्ये सुद्धा तुम्ही सेवा करू शकता. हो, अगदी तुम्ही करू शकता. महाराजांना नामाची गोडी तुमच्या तेवढी जास्त लागेल. तर आता या सेवा झाल्यावर किंवा तुम्ही ती लिखित नामस्मरण पुस्तिका घेतली तर त्या वहीचं काय करायचं हा सर्वात मोठा प्रश्न. त्या पुस्तिकेमध्ये असं सांगितलेलं आहे का जेव्हा तुम्ही अक्कलकोटला जाल तेव्हा तिथे वटवृक्षाच्या मंदिरात, वटवृक्ष मंदिराच्या जवळ तुम्हाला ही पुस्तिका जमा करायची आहे. आता आपण जर ती पुस्तिका नाही घेतली आणि साधी पुस्तिका घेतली, साधी वही घेतली तर ती संपूर्ण भरेपर्यंत वापरायची आहे. आणि जर तुम्ही अक्कलकोटला गेले किंवा महाराजांनी तुम्हाला बोलवलं तेव्हा तिथे जाल तेव्हा तिथे घेऊन जायची आहे. आणि जर अक्कलकोटला गेलेच नाही, जायचा योग आलाच नाही, तर ती वही तोपर्यंत छान देवाजवळ, देवाच्या खाली जो कप्पा असतो तिथे किंवा कपाटामध्ये ज्या ठिकाणी धूळ बसणार नाही सुरक्षित ठिकाणी सांभाळून ठेवायची आहे. कारण ती सुद्धा आपली सेवेची बँक बॅलन्स, ती सुद्धा आपली एक प्रॉपर्टी आहे आणि तुमच्या सेवेचा बँक बॅलन्स हा तितकाच वाढत जातो. ज्याप्रमाणे तुम्ही मागची वही बघत चलाल त्याचप्रमाणे तुम्हाला एक उमेद मिळेल का नाही मी एवढी सेवा केली, अजून केली गेली पाहिजे माझ्याकडनं. तर या पद्धतीने तुम्हाला लिखित नामस्मरणाची सेवा करायची आहे. आता सर्वप्रथम सेवेला सुरुवात करताना तुम्हाला ज्या प्रकारे शक्य होईल अगदी त्याप्रमाणे सुरू करू शकतात. आज जर एक पान लिहिलं तर उद्या 2 पान, आज जर 2-4 ओळी लिहिल्या तर उद्या 3-4, 4-5 ओळी, अशा प्रकारे तुम्ही सेवेला सुरुवात करा. जर 11 वेळा श्री स्वामी समर्थ लिहिलं तर उद्या 12 वेळा लिहा, असं हळूहळू सेवा वाढतच जाते. आपण त्या नामात जितकं रमतो ना तेवढं ते नाम वाढत जाते. जर आपण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं नामस्मरण केलं तर आपल्याला डोक्यात असंख्य विचार येतात, बारीक विचार येत असतात. बाईच्या मुलं काय करतात, बाहेर जायचंय का, काही काम करायचं बाकी का, घरात काय सुरू आहे, असे विचार येत असतात. पण जर त्याचप्रमाणे तुम्ही लिखित नामस्मरण केलं तर तेव्हा तुमचं मन अगदी स्थिर राहतं आणि श्री स्वामी समर्थ, कारण आपले डोळे त्या अक्षरावर असतात आणि आवाजावर आपलं लक्ष केंद्रित असतं, म्हणून कुठलेच विचार आपल्याला मनात घर करत नाही. आता ही लिखित नामस्मरण अतिशय सुंदर सेवा आहे, खूप छान फायदा होईल, कुठलंच बंधन नाहीये. अगदी रोज एक नियम पाळून जर तुम्ही म्हटलं का मी रोज एक छोटं मोठं कोणतंही एक पान लिहेल तर नक्कीच सेवा होईल आणि मन म्हणजे आपलं तेवढंच आपण महाराजांचे लाडके होऊ. आणि आपण महाराजांचे लाडके होण्यासाठी आपण जरी सेवा केली तर जेव्हा आपण भगवंताचे नामस्मरण करतो तर आपण भगवंताच्या अधिक जवळ जातो आणि भगवंत सुद्धा आपल्या जवळ येत असतो. त्याचप्रमाणे मी तुमच्याशी बोलता बोलता सुद्धा अगदी 10 मिनिटांमध्ये 2 पेजेस पूर्ण केलेले आहेत. तर तुम्ही सुद्धा बघू शकता, रोजचे 10 मिनिटं द्या, 5 मिनिटं द्या, एक पान लिहा, जेणेकरून तुमची जास्तीत जास्त सेवा ही प्रगट दिनापर्यंत होईल आणि प्रगट दिनाच्या नंतरही तुम्ही आयुष्यभर जी काही आपली सेवा आहे ती कंटिन्यू करू शकतात.
तर ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवीन नवीन तुम्हाला डेली ब्लॉग्स बघायला मिळतील. तर आजच्याच एका पॉझिटिव्ह नोटवर आजचा ब्लॉग इथेच एंड करते. लवकरच भेटेल एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. सेवा नक्कीच करून बघा आणि अनुभव मात्र नक्की घ्या. धन्यवाद.